सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. सातसंगतजी, संतांनी सांगितलेलं आहे की भावाविन देव न कळे निसंदेह. जोपर्यंत आपल्या मनामध्ये सच्चा भाव असत नाही, खरा भाव असत नाही, शुद्ध भाव असत नाही, तोपर्यंत परमात्म्याची प्राप्ती आपल्याला होऊ शकत नाही. बऱ्याच वेळा अनेकदा आपल्याला असं वाटतं की आपल्याला ज्ञान झालं म्हणजे परमात्मा प्राप्त झाला, तर असं नसतं. कारण ज्ञान झालं आणि जर परमात्मा अनुभूती नसेल, परमात्म्याचा आपल्याला आभास होत नसेल किंवा परमात्मा आपल्यासोबत आहे याची जर जाणीव होत नसेल किंवा आपल्याला अनुभव येत नसतील, तर आपण समजून जायचं आहे की आपल्याला अजूनही परमात्म्याची प्राप्ती झालेली नाही. कारण बघा की ज्ञान प्राप्त झालं आणि आपण जर तिथेच थांबलो, ज्ञान प्राप्त झालं आणि जर आपल्याला पुढचा अनुभव आला नाही, अनुभूती आली नाही, तर आपण तिथेच थांबायचं नाही. बघा, मला नेहमी हे उदाहरण आठवतं की ज्यावेळी एखादा मासा असतो त्याला जर आपण पाण्यातून बाहेर काढलं तर तो तडफडतो, त्याच्या जीवाची घालमेल होते, कारण त्याला त्याचं जीवन हवं असतं. जोपर्यंत आपण त्याला पाण्यामध्ये टाकत नाही तोपर्यंत तो तडफडतो, कारण त्याला श्वास घेता येत नाही. कारण त्याला श्वास घेण्यासाठी जे त्याला कल्ले दिलेले असतात त्या कल्ल्याचा वापर फक्त तो पाण्यामध्ये असतानाच त्याला करता येतो, पाण्यामध्ये असतानाच त्याला श्वास घेता येतो. मग पाणी हे त्याचं जीवन होऊन गेलेलं आहे. तसं आपली जी आत्मा आहे त्या आत्म्याला ती तशी तडप, ती भूक आपल्याला लागली पाहिजे की मला परमात्म्याची प्राप्ती हवी आहे. जोपर्यंत आपल्याला ती लगन लागत नाही, आपल्याला भूक लागत नाही, तोपर्यंत परमात्मा आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. आणि बघा, कोणतीही गोष्ट आपल्याला कधीही अशक्य नाही. कारण बघा, असं तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. प्रत्येक गोष्टीचा काही अभ्यास आहे. ज्यावेळी एखादा स्टुडंट स्कूलमध्ये जातो, स्कूलमध्ये गेल्यानंतर त्याला अभ्यास दिला जातो आणि तो जर अभ्यास रोजच्या रोज त्याच्या गुरुने सांगितल्याप्रमाणे जर त्याने केला तर त्यावेळी त्याला त्याच्यामध्ये प्रवीणता मिळते किंवा त्याला त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळत असतं, कारण त्याचा अभ्यास त्याच्यामध्ये. एखादा जर गणितामध्ये हुशार असेल तर त्याने त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे, रोजच्या रोज त्यांच्या शिक्षकांनी जे जे सांगितलं ते ते त्यावेळेस त्यांनी फॉलो केलेलं आहे. मग आपल्याही जीवनामध्ये आपल्याला जसा जसा आदेश संदेश आलेला आहे त्याप्रमाणे जर आपण आपल्या जीवनामध्ये ते आणलं तर आपल्यालासुद्धा परमात्म्याची प्राप्ती होणार आहे. कधीकधी आपण आपल्याला जे ज्ञान मिळालेलं आहे त्या ज्ञानावरती सुद्धा आपण चिंतन करायला पाहिजे की खरंच हे असं आहे का, जर असं असेल तर ते कसं असेल. त्याच्यावरती जोपर्यंत मंथन करत नाही, चिंतन करत नाही, तोपर्यंत आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं समाधान वाटत नाही, आनंद येत नाही.
कारण बघा, जे आपल्याला ज्ञान मिळालेलं आहे ना, त्या ज्ञानाचे सुद्धा आपण थोडंसं म्हणू ना की एक मंथन चिंतन व्हायला हवं. त्याशिवाय आपल्याला पुढचं एक एक मार्ग सापडत जात नाही. त्यासाठी आपल्याला थोडंसं चिंतनही करायला पाहिजे. कारण कसं ना की आपण ज्ञान घेतलं आणि त्या ज्ञानावरती काही चिंतन नाही आहे, तर आपण त्या ज्ञानावरती ठीकठाक आपण चालूही शकत नाही. तर का महत्त्वाचं म्हणजे संतांनी जे सांगितलं की जोपर्यंत आपल्या मनामध्ये निर्मळ भाव असत नाही तोपर्यंत आपल्याला परमात्मा प्राप्त होत नाही. आणि आत्ता जे विज्ञानवादी लोक आहेत, जे सायन्सला मानणारे जे लोक आहेत, ते सुद्धा आता हेच सांगत आहेत की जे सायन्सवादी लोक आहेत ते असं सांगतायत की आता या दुनियेमध्ये एक अशी दिव्य शक्ती आहे की ही दिव्य शक्ती ह्या संपूर्ण ब्रह्मांडाला चालवते. मग ती दिव्य शक्ती कोणती? तर हाच आपला प्रभू परमात्मा, जो निरंकार प्रभू परमात्मा आहे तोच आहे की या सृष्टीला, संपूर्ण सृष्टीला चालवते. त्याच्यामध्ये पुन्हा असंही म्हटलेलं आहे की परमात्म्याची एक फ्रिक्वेन्सी आहे आणि आपली एक फ्रिक्वेन्सी आहे. काय झालं आहे, परमात्मा आहे निराकार, निराकार रूपामध्ये परमात्मा आहे आणि आपण आहे साकार रूपामध्ये, म्हणजे आपल्याला स्वतःचं शरीर आहे. आणि आपण काय केले की आपलं जे मूळ अस्तित्व आहे तेच आपण विसरून गेलो आहोत. जसं की एखादा व्यक्ती आहे, समजा तो भारतामध्ये आहे आणि भारतामधून जर समजा तो अमेरिकेला गेला आणि अमेरिकेच्या चालीरीती तिथल्या सगळ्या गोष्टी त्यांनी फॉलो केल्या आणि एक दिवस तो विसरूनच गेला की मी एक भारतीय आहे. मूळचा आहे तर तो भारतीय रहिवासी, परंतु तो विसरून गेला की तो स्वतःला काय समजत आहे, मी अमेरिकन आहे, मी अमेरिकन आहे. तो त्याचं अस्तित्वच विसरून गेला. अगदी त्याचप्रमाणे आपण आहे निराकारी दुनियेमधले, निराकारी दुनियेमधले प्रभू परमात्म्यासारखंच आपलं पण अस्तित्व आहे, पण आपण काय केले ते विसरून गेलो आहे. आणि विसरून गेल्यामुळं काय झाले, आपली जी अवस्था आहे ती अवस्था देह अभिमान आलेला आहे, आपल्याला देहाचा अभिमान आलेला आहे. कुठेतरी मी माझं एक स्वतःचं शरीर आहे आणि ते शरीरच स्वतःला समजायला लागलेलं आहे की हे एक मी आहे, माझं एक नाव दिलेलं आहे, माझ्या आईवडिलांनी या शरीराला एक नाव दिले आणि मी तेच माझं अस्तित्व. कोणी जर विचारलं तुझं नाव काय, तर आपण लगेच या शरीराचं नाव सांगून मोकळं होतं. कोणी जर विचारलं की तुमचा ॲड्रेस काय, जिथे मी राहते, तो ॲड्रेस सांगून मोकळा होतो. म्हणजे आपण काय केलेलं आहे की आपली एक ओळख, आपली ही एक भौतिक ओळख आपण निर्माण करून ठेवलेली आहे, परंतु आपलं मूळ अस्तित्व काही वेगळंच आहे. तर मी आहे एक चैतन्य आत्मा आहे की जी आत्मा कधी मरत नाही, जिला कोणी जाळू शकत नाही, जिला कोणी नष्ट करू शकत नाही, अजर अमर अविनाशी अशी मी एक आत्मा आहे.
माझ्या आत्म्याचं हे अस्तित्व आहे की मी कधीही मरू शकत नाही. शरीर मरतं, शरीरातून आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करत असते, परंतु आत्मा मात्र मरत नाही. आपण काय करत असतो, तो पूर्वजन्मामधून आपलं कर्म घेऊन पूर्वसंचितानुसार आपला जन्म होत असतो. मग आपण जसं कर्म केले त्या पद्धतीने आपला जन्म होतो. कधी एखाद्या गरीब कुटुंबामध्ये होतो, कारण आपलं पूर्वकर्म आहे, आपण काहीतरी आपल्याकडून पापकर्म घडलेलं आहे. कधी कधी कळत न कळत चुका आपल्याकडून खूप साऱ्या होऊन जातात, त्याच्यामुळे आपल्याला असा हा जन्म मिळतो. परंतु आपल्या आत्म्याचं मूळ अस्तित्व आहे ते म्हणजे निराकार आहे. मग जोपर्यंत मी स्वतःला आत्मा समजत नाही आणि निराकाराचा म्हणजे निराकार, मी पण एक निराकार आहे आणि परमात्माही निराकार आहे, जोपर्यंत मी स्वतःला आत्मा समजत नाही तोपर्यंत माझी हलकी स्टेज होत नाही. मी स्वतःला हलकं समजत नाही. जेव्हा मी स्वतःला आत्मा समजते आणि ज्यावेळी आपल्या मनाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळालेली असतात, मन सॅटिस्फाय झालेलं असतं, समाधानी झालेलं असतं, त्यावेळेस मन आपोआपच शांत होतं. बघा, एकदा एका गोष्टीवरती चिंतन करत असताना असं आढळून आलं की बघा की जे ध्यानस्थ लोकं बसतात बघा, तर त्यांच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. पण ही गोष्ट मी मुद्दाम इथे घेते की जेव्हा ते ध्यान करतात, ध्यान करत असताना बघा ते काय करतात, तर दोन भुवयांच्यामध्ये स्वतःला केंद्रित करतात आणि जेव्हा त्यांना दोन भुवयांच्यामध्ये ते लक्ष केंद्रित करतात, एका ठिकाणी लक्ष एकवटतात, त्यावेळी हळूहळू काय होतं, त्यांची निरसंकल्प स्थिती व्हायला सुरुवात होते. म्हणजे सगळे संकल्प नष्ट होतात आणि एकच संकल्प त्यांचा की जिथे पाहतायत, त्यांचं जे लक्ष केंद्रित केलेलं आहे त्या ठिकाणी त्यांचं लक्ष केंद्रित होतं. आणि ज्यावेळेस बघा सगळ्या गोष्टींचा फोकस संपतो त्यावेळेस त्यांना त्या दोन भुवयांच्यामध्ये एक प्रकाश, त्यांना प्रकाशाची जाणीव व्हायला सुरुवात होते की एक प्रकाश दिसायला लागतो. आणि तो प्रकाश म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपली आत्मा आहे, त्या आत्म्याचा साक्षात्कार आपल्याला तिथे होत असतो. जे ध्यान करतात लोक त्यांना होत असतं. तर ज्यावेळी तो साक्षात्कार होत असतो तर त्याचं रिझन असं आहे, कधी होतो, तर ज्यावेळी त्यांचे संकल्प निरसंकल्प स्थिती तयार होते. आणि आपली निरसंकल्प स्थिती कधी होऊ शकते, तर ज्यावेळी आपलं मन शांत होतं. आणि शांत मनामध्येच आपण ज्यावेळेस आपण शांत होतो आणि परमात्म्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती पण निरसंकल्प स्थितीमध्ये आहे ना. परमात्मा निराकार परमात्मा जो आहे तो निरसंकल्प स्थितीमध्ये आहे. आणि त्या स्थितीमध्ये जेव्हा आपणही होत, आपलीही स्थिती तशी तयार होते. मग असं नाही आहे की आपण दिवसभर तर कर्म करत असतो, पण कर्म करत असताना आपण कर्मयोगाच्या स्थितीमध्ये असतो. पण ज्यावेळी आपण एकांतामध्ये बसतो, परमात्म्याची आठवण करतो, नामस्मरणाच्या माध्यमातून असेल, उपासनेच्या माध्यमातून असेल किंवा ध्यानधारणेच्या माध्यमातून असेल, जेव्हा आपण परमात्म्याची आठवण करायला लागतो त्यावेळी आपली जी स्थिती आहे ती स्थिती कशी होते, तर निरसंकल्प स्थितीकडे हळूहळू आपण जायला लागतो. आणि ज्यावेळी आपले कर्म बघा, ज्यावेळेस आपण निरसंकल्प स्थितीमध्ये म्हणजे आपले कमीत कमी संकल्प जितके होतील ना तितके आपले मन शांत होतं आणि जितकं मन शांत तेवढी आपली परमात्म्याची आणि निराकार परमात्म्याची फ्रिक्वेन्सी मॅच व्हायला सुरुवात होते आणि मग त्या निराकार परमात्म्याचा आपल्याला अनुभूती व्हायला सुरुवात होते, साक्षात्कार व्हायला सुरुवात होतो. तर ती त्या लेवलला आपल्याला जायचं आहे. मग त्याच्यासाठी काय गोष्टी गरजेच्या आहेत? त्याच्यासाठी पहिली जी गोष्ट आहे ती कर्माची गती समजून घेणं गरजेचं आहे. कारण आपल्या बघा मनामध्ये खूप सारे प्रश्न सुरू असतात. हे असंच का झालं, ते तसंच का झालं, ह्याने असंच का केलं, त्याने तसंच का केलं, ह्याने माझ्याशी असंच का वागलं. पण ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय आहे की जे पण आपल्यासोबत घडत आहे त्याला मीच जबाबदार आहे. ज्या दिवशी आपलं बोट ज्या स्वतःकडे जाते ना की हे घडतंय ना त्याला जबाबदार मी आहे, कारण का मला आता आठवत नाही आहे, परंतु निराकार परमात्मा जाणतो. त्याला माहीत आहे की मी काहीतरी पूर्वी पापकर्म काहीतरी माझ्याकडून घडले, त्याचं हे फळ मला मिळते. मग आता मला काय करायचं आहे, पुन्हा मला पापकर्म वाढवायचे नाहीत, कारण माझं अजून जर पाप वाढलं तर माझं अजून भोगणं वाढेल, मला अजून भोग भोगावे लागतील, जो त्रास होतोय, तो दुःख होतोय ते मला अजून पुढे भोगावे लागेल. त्यासाठी आता मला काय करायचं आहे, मनाला स्थिर करायचं, शांत करायचं, सगळ्यांना माफ करायचं. आपल्या सभोवताली जे जे लोक आपल्याला त्रास देत आहेत ना त्या सगळ्या लोकांना माफ करायचं, अंतकरणातून माफ करायचं आणि परमात्म्याची सुद्धा माफी मागायची की माझ्याकडून काहीतरी घडलं असेल, मला आत्ता आठवत नाही आहे, परंतु माझ्याकडून काहीतरी असं घडलं असेल त्याबद्दल मी मनापासून क्षमा मागतो. ज्यावेळी आपल्याला हे परफेक्ट ज्ञान होतं की जे पण घडतंय ते माझ्यामुळं घडतंय, मी केलेलं आहे कधीतरी, मग स्वतःलाही दोषी समजायचं नाही आहे. त्या ठिकाणी काय करायचं, फुल स्टॉप द्यायचा आहे की ठीक आहे, मला आता समज आली ना, इथून पुढं माझ्याकडून हे चुकीचं कर्म होता कामा नये. आणि ज्यावेळेस आपल्याकडून ही समज येते ना त्या क्षणाला मन शांत होतं आणि त्याच्यानंतरनं आपण एक लक्षात घ्यायचं आहे की कर्माच्या गतीनुसार आपण जे जे देणार आहे ते ते मिळणार आहे. त्याच्यामुळे त्या क्षणाला एक संकल्प करायचा की इथून पुढं मला कोणत्याही प्रकारचं पापकर्म करायचं नाही. मग वाणीने असेल, कर्माने असेल, किंवा आपण कधीकधी बोलण्यातून पापकर्म करतो, कधीकधी कर्मातून करतो, कधीकधी मनसा म्हणजे मनामधून आपण पापकर्म करत असतो. कधीकधी काय होतं, आपण तोंडानेही वाईट काय बोलत नाही, आपले बोल मधुर असतात की आपल्या बोलण्यामुळे कुणाला दुःख व्हायला नको, म्हणून आपण मनाने आपण काय करतो, तोंडानेही बोलत नाही, कर्मानेही कुणाला त्रास देत नाही. आपण ह्या दोन गोष्टी पाळण्याचा खूप प्रयत्न करतो. जे परमात्म्याला प्राप्त करू इच्छितात त्या या गोष्टींमध्ये अलर्ट असतात, ह्या दोन गोष्टींमध्ये सगळे पास असतात.
परंतु तिसरी जी गोष्ट आहे की मनसासुद्धा कोणाबद्दल वाईट संकल्प जर गेले तर ते सुद्धा पापकर्म आपल्याला भोगावं लागतं. म्हणून आपली मनसासुद्धा कशी असली पाहिजे? मन आपलं शुद्ध असलं पाहिजे. ज्या दिवशी आपलं मन शुद्ध होईल, कर्म शुद्ध होईल आणि आपली वाणी शुद्ध होईल, ह्या तिन्ही गोष्टी पूर्ण क्लीन होतील, त्यावेळेस आपली बुद्धीसुद्धा क्लीन होईल. आणि ज्या दिवशी हे ज्ञान आपल्याला सगळं क्लिअर होऊन जाईल ना, त्यावेळेस आपली बुद्धी शुद्ध होईल. आणि ज्यावेळेस बुद्धी शुद्ध होते, बुद्धीमध्ये ज्ञान शुद्ध येतं, त्यावेळेस आपलं आपोआपच मनसुद्धा शुद्ध व्हायला लागतं. आणि जर मन शुद्ध झालं की मग आपल्याला हळूहळू आपल्या जीवनामध्ये आनंद यायला सुरुवात होतो. आणि बघा काय आहे ना की ज्यावेळेस आपण आनंदित असतो ना, त्यावेळेस बघा आपल्याला असं फिलिंग होतं की आपल्याला असं वाटतं की आपण उडतोय, एक उडण्याची फिलिंग येते. काय येते? कारण आपली आत्मा त्यावेळेस हलकी झालेली असते, बोजील नसते. आणि आत्मा बोजील कधी होते? ज्यावेळेस आपण विकारांच्या अधीन असतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, वैर, द्वेष, ईर्ष्या हे जे विकार आहेत, त्या विकारांच्या कोणत्याही विकारांच्या जर आपण अधीन असेल ना, तर आपल्याला बोजील वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की आपण खूप मोठं ओझं उचलले. कधी कधी एखाद्या व्यक्तीचा आपल्याला राग आलाय, आपण मनामध्ये क्रोध, ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीवरती क्रोध करतो, रुसून बसतो, फुगून बसतो आपण, त्यावेळेस आपली आत्मा बोजील होते. आपल्याला बघा असं ट्रेस आल्यासारखा होतो का, असं वाटते कोणीतरी आपल्यावरती खूप मोठं ओझं ठेवले. पण ज्यावेळेस आपण त्या व्यक्तीला सहज उदार अंतकरणाने माफ करतो आणि त्याला सोडून देतो, ठीक आहे की हे माझंच कधीतरी पापकर्म असेल, मी कधीतरी त्या व्यक्तीबद्दल वाईट विचार केला असेल, कधीतरी मी त्या व्यक्तीला वाईट काहीतरी दिलं असेल, त्यावेळेस हे असं घडलं असेल, पण आत्ता मात्र मला अलर्ट राहायचं आहे. मला माझ्याकडून असं कोणतंही पापकर्म घडून द्यायचं नाही की ज्याच्यामुळे माझं मन पुन्हा अशांत होईल, कोणीतरी मला त्रास देईल आणि मन अशांत होईल. त्यासाठी मला आता अलर्ट राहायचं आहे, सगळ्यांना माफ करायचं आहे. मग ज्यावेळेस आपली ही जी निर्मळ मनाची जी स्थिती तयार होते, त्यावेळेस आपण बघा असं म्हणतात की ज्यावेळेस माणसाचं मन जे निर्मळ असतं ना, कुणाबद्दल वाईट विचार करत नाही, अतिशय तीनही गोष्टींमध्ये संपूर्ण शुद्ध आहे मन, त्यावेळेस म्हणतात ना की सच्चे दिल पर साहब राजी. ज्यावेळेस आपलं मन, बुद्धी एकदम क्लीन होते, साफ होते ना, त्यावेळेस आपला भावसुद्धा अतिशय शुद्ध होतो. आणि शुद्ध भावाची जी, शुद्ध मनाची जी हाक आहे ती परमात्म्यापर्यंत 100% पोहोचते. आपण जे जे बोलू ना ते ते परमात्म्यापर्यंत पोहोचतं. या ठिकाणी टेलिपॅथी काम करते. आपण जे बोलतो ते, आपण कोणताही प्रश्न विचारू द्या, आपण कोणतीही गोष्ट विचारू द्या, ते परमात्म्यापर्यंत पोहोचते आणि परमात्मासुद्धा आपल्याला आन्सर देतो आणि ते आपल्यापर्यंत पोहोचत असतं, ते उत्तर आपल्यापर्यंत पोहोचत असतं. म्हणून आपला मनाचा भाव शुद्ध ठेवायचा आहे.
मनाचा भाव शुद्ध करण्यासाठी, मनाला शुद्ध करण्यासाठी जे जे करता येईल ते ते सर्च करा, शोधा आणि त्या त्या गोष्टी फॉलो करा. लवकरच आपल्याला निरंकार परमात्म्याचा अनुभूती होईल, साक्षात्कार होईल. हा व्हिडिओ या ठिकाणीच थांबवते. धन्य निरंकारजी.